नमस्कार भावांनो, कसे आहात मग सगळे? हे बघा, उडदाची खुरपण चाललेली. उडीद आणि तूर मिक्स केलेले आहे. अजून भरपूर राहिले. आताशी अर्धा एकर झाला, तरी पण 2 दिवसामध्ये अर्धा एकर केला. तण नव्हतं एवढं जास्त, गवत नव्हतं, व्यवस्थित एकदम साफ रान आहे. आणि बाया पण भेटत नाही तर कामाला इथं तर खूप प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. आणि मला काही इथं एवढी कामाची सवय नाही रानातल्या. पहिली होती, पहिली काम करायची, पहिलं काय वाटत नव्हतं. अजिबात सवय नाही मला जास्त. तरी पण आता 2 दिवस झालं तब्येत माझी खराब व्हायला लागली कालच्यापासून. हे बघा, हे बांधाच्या कडेने किती गवत झालं आहे बघा. हे बघा किती गवत झालं आहे, दाखवते तुम्हाला मी. हे मधी मधी घेतलं सगळं, पण हे बांधाच्या कडेला चुकाड्याची भीती पण वाटते ना, तिथं आतमध्ये हात पण नाही घालू वाटत. इकडं लय ह्या साईडला लय गवत झालं आहे. आतमध्ये <clears throat> उडदामध्ये नाही आहे एवढं तण नाही आहे. हे सगळं खुरपून घेतलं बघा सगळे कोण. हे हे सगळं आपलंच आहे. हे घर लांब आहे, घर अजून घर दाखवलं असतं पण लय लांब आहे. रानापेक्षा रानातून घरापासून लय लांब आहे, ते लांब दिसतंय. तिकडे गेलेच नाही. आता सुट्टी करेन 6-7 वाजता, 6:30ला. मालक गेलेत गावामध्ये. म्हणजे गावात राहत नाहीत ना, आम्ही रानातच राहत होतो. रानातच घर आहे आमचं. गावात मला नाही जास्त राहायला आवडत. हे बघा, इकडं घर आहे. घरातून निघलं की रानामध्ये. बघा, ही बांधाच्या कडेने किती गवत झालं आहे. हा वरती रस्ता आहे, या साईडला रस्ता आहे. त्या साईडला वरती गेले असते पण बंधारा आहे तिकडं, मोठं तलाव आहे, बंधारा आहे तिकडं. जायचा कंटाळा आला आहे मला वरती, म्हणून इथलं इथंच बनवते व्हिडिओ. हे पण नाही तर कंटाळा आला आहे म्हणून बसले मी. गावात गेलेत, काहीतरी काम होतं त्यांचं म्हणून गेलेत ते. मला म्हणले बस तोपर्यंत मी येतो. आता काम करण्याची कॅपॅसिटी नाही आहे माझी. लय पाय दुखायला लागलं. तिथं कसं मुंबईला कसं उभं राहून काम आहे तिथं सगळं, 8-9 घंटे उभाच राहायचं. आणि इथं खुरपायला बसून बसून म्हणजे पाय दुखायला लागले सगळे, असं झालं. ते साईड ते हिरवं दिसतंय ना सगळं, ते राहिलं खुरपायचं अजून. ते बघा, ते हिरवं दिसतंय ना, ते राहिले. हे खाली खाली दिसतंय ना, हे हे आता 2 दिवसामध्ये आम्ही दोघांनी खुरपून घेतलं आहे. ते बाकी आहे अजून, म्हणजे भरपूर बाकी आहे. आता ते केल्याशिवाय मार्ग नाही.
पोरांना चला म्हणलं, पोरं कसले काम सोडून येतात. बारक्याला म्हणलं चल, तर ते कसलं येतं आहे हाताखाली. निदान ते कोळपं धरायला तरी ते तर तेवढं तरी करीन ना, पण त्याच्याच्याने तेवढं पण होत नाही. काय करायचं ह्या पोरांना? ऐक म्हणले नाही, ऐकत नाही तर. मग आता दोघंच आहे तर दोघाला तकलीफ होती ना, असं होतं आहे. आणि त्यांना पण काय त्यांची तब्येत एवढी ठीक नसते, त्यांना पण काय जास्त काम होत नाही, पण करणं पण जरुरी आहे. केलं तर होतं आहे ना. आणि बंधाऱ्याच्या त्या साईडला पण रान आहे, पण तिकडं लय लांब जायला लागतं. तिकडं जाता जाताच 15-20 मिनटं लागेल. त्याच्यामुळं इथंच उभे राहिले. कंटाळा आला आहे. घरी चालले होते, पण म्हणलं चल एक व्हिडिओ बनवून जाते. हे बघा किती छान वाटतं इथं सगळे लिंबाचे झाडं. हे सगळं आपलंच आहे. हे बघा. पोरं नको म्हणतात ना इथं राहायला. आणि ह्याच वर्षी केलं आहे मी. मी पण नव्हतं करत, ह्याच वर्षी केलं. दरवर्षी बोलायचे की नाही करायचं, करायचं, करायचं म्हणून. ह्या वर्षी म्हणलं चला करूच या म्हणलं, घरीच करू, नाही तर वाट्याने द्यायचं होतं सगळ्याला. वाट्यानेच द्यायचं. ते वाट्याने परवडत नसायचं म्हणून मालक म्हणले ह्यावेळेस घरीच करू, तुला जमन का? म्हणले चला 2 7-8 दिवसाच्या सुट्ट्या टाकून कसं तरी वडीत राहायचं, काय करायचं मग, आहे की नाही? कसं तरी करीत राहायचं. आणि इथं ना छान मस्त वाटतं, म्हणजे असं काही हे नाही, टेन्शन नाही वाटत इथं. हां, रानात घर आहे, थोडीशी भीती वाटते, पण ठीक आहे. रानात शांत वातावरण असतं, काय हरकत नाही रानामध्ये राहायला. सवय आहे असं पण. पहिले पहिले पण मी यायचे कधी तर गावामध्ये नव्हते राहत मी, रानातच राहायचे. पण काम लय करावं लागतं, केल्याशिवाय पण मार्गच नाही, काय करणार.